नाशिक रोड उपनगर हद्दीत टोळक्यानं एका युवकावर जीवघेणा हल्ला केल्यानं परिसरात एकच खळबळ उडाली आहे. मुक्तिधाम मागे असलेल्या हॉटेल मथुराचे संचालक हे नितीन हासनंद सचदेव, राहणार देवळाली कॅम्प, हे गेल्या दोन महिन्यांपासून हॉटेल मथुरा चालवित असून त्यांच्याकडे राजवाडा देवळाली गाव येथे राहणारा डॅनियल उर्फ डॅनी थोरात हा वेटर म्हणून काम करत आहे. शुक्रवारी दुपारी दोन वाजेच्या सुमारास मालक नितीन यानं डॅनी यास ग्राहकाकडे आणि कामाकडे लक्ष दे म्हणून सांगितलं. याचा राग येऊन डॅनी यानं मालक नितीन सचदेव याच्याशी कुरापत काढून वादावाद करत शिवीगाळ केली आणि थांब तुला बघून घेतो असा सज्जड दम देत निघून गेला. थोड्याच वेळात सात जण हॉटेलमध्ये घुसले आणि थेट नितीन सचदेव हे काउंटरवर बसलेले असताना त्यांना काही समजण्याच्या आत टोळक्यानं कोयता, रॉडनं आणि इतर हत्यारानं जीव घेण्याच्या उद्देशानं सपासप वार केले. अचानक झालेल्या हल्ल्यानं एकच धावपळ झाली. नितीन हा जीव वाचविण्यासाठी बाहेर पळाला आणि त्याच्या मागे हल्लेखोर पळाले. नितीन रक्ताच्या थारोळ्यात पडला होता. परिसरातील काही जणांनी नितीन याला नाशिक रोड येथील हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे बिटको रुग्णालयात दाखल केलं. हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांनी नितीन यांच्यावर उपचार सुरू केले असून नितीन सचदेव यांच्या डोक्याला मोठा मार लागला असून सुमारे पंधरा टाके पडले असल्याचं समजतंय. डॉक्टरांनी नितीन याचे M I R M R I आणि सी टी स्कॅन काढला असून रिपोर्ट आल्यानंतर कळेल की नितीन याला किती मार लागलाय. दरम्यान मारहाणीची खबर पसरताच व्यापाऱ्यांनी हॉटेलकडे धाव घेत काय घडलं याबाबत विचारपूस करत होते. मुक्तिधाम परिसरात सायंकाळच्या सुमारास अनेक टवाळखोर युवक कोयते घेऊन सर्रास फिरून फुकट खाऊन व्यापाऱ्यांवर दहशत करत असल्याची चर्चा ही परिसरात होती. हल्ला झाल्याचं समजताच नितीनचे नातेवाईक त्यांच्यासह नितीन कार्डा, दिनेश साधवाणी, प्रकाश धमेचा, रमेश भागवाणी, उमेश दासवाणी आदी कार्यकर्ते हॉस्पिटल आणि हॉटेलमध्ये मदतीसाठी पोहोचले. हल्ल्याची संपूर्ण घटना सी सी टी व्हीमध्ये कैद झाली आहे. नाशिक रोडला कोयता गँग सक्रिय झाली असून त्यांच्याकडून जीवघेण्या हल्ल्याची ही तिसरी घटना आठवडाभरात घडली आहे. काही दिवसांपूर्वी शिंदेगाव आणि सुभाष रोड येथील गुलजारवाडीत कोयता आणि तलवारीनं टोळक्यानं हल्ला करून दोघांना जखमी केलं होतं. हल्ल्याची संपूर्ण घटना सी सी टी व्हीमध्ये कैद झाली आहे. घटनेची माहिती मिळताच उपनगर पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून तातडीनं कारवाई करत तीन संशयितांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस करत आहेत. दरम्यान हल्ल्याप्रकरणी नाशिक रोड परिसरात कोयता गँग पुन्हा सक्रिय होत असून पोलिसांनी अशा गुंड प्रवृत्तीच्या समाजकंटकांवर कठोर कारवाई करून व्यापारी वर्गात असलेली भीती दूर करावी अशी मागणी व्यापारी करत आहेत.
मेरा नाम नितिन सचदेव है. मैं मथुरा होटल चलाता हूँ और काउंटर पे मैं बैठा था तो छः सात लोग आए, उन्होंने मुझ पे वार किया है. कोयता और रॉड ये सब थे, तो मैं कैसे तो भी बच बच के निकल चुका हूँ, भागा हूँ और फिर मैं यहाँ पे बिटको में पहुँचा हूँ.